नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती घेऊन आलेलो आहोत. या तीनही जाहिराती अल्पसंख्याक संस्थांच्या आहेत. यामधील पदे प्राथमिक, माध्यमिक शिक्षण, शिक्षण सेवक तसेच कनिष्ठ लिपिक अशा प्रकारची आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्थेची. नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया ही धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. शंभर टक्के अनुदानित. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे पूर्ण अनुदानावरील सरकार मान्य शाळेत सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार खालील पद भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. शाळेचे नाव आहे अमित पूर्व माध्यमिक शाळा, गर्राटोला, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. माध्यम आहे मराठी. हे पद इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत असणार आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता H S C D Ed सोबतच टी ई टी किंवा C T E T paper एक पास असणे आवश्यक आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, प्राथमिक पूर्णकालीन. रिक्त पदांची संख्या आहे एक. या पदाला शिक्षण सेवकाचे सोळा हजार इतके मानधन मिळणार आहे. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. आरक्षण: संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण धोरण लागू होत नाही. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोज रविवारला दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत मूळ कागदपत्रांसह नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध, कोऑपरेटिव्ह बँकेजवळ प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात सचिव व अध्यक्ष, समन्वय समिती, नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची.
अवामी तालिमी मरकज शिरूर अल्पसंख्याक संस्था संचालित आयशा बेगम उर्दू हायस्कूल शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आवामी तालिमी मरकज शिरूर संचालित आयशा बेगम उर्दू हायस्कूल शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या अल्पसंख्याक उर्दू माध्यमाच्या शंभर टक्के अनुदानित शाळेत इयत्ता नववी व दहावीसाठी खालीलप्रमाणे पदे भरायची आहेत. तर इथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड. विषय आहे इंग्रजी किंवा भूगोल. याकरिता एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा M S C B Ed. विषय आहे विज्ञान. याकरिता एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर किंवा तत्सम M S C I T अधिक संगणकाचे ज्ञान. याकरिता एक पद रिक्त आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी परीक्षा व मुलाखतीसाठी विद्यालयात दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता अर्ज तसेच शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्र व झेरॉक्स प्रतींसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. नोंद: वरील सर्व रिक्त पदे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद पुणे यांच्या मान्यतेच्या अधीन राहून भरण्यात येतील. मुलाखतीचे ठिकाण आहे आयशा बेगम उर्दू हायस्कूल, सोनार आडी, इस्लामपुरा, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. ही जाहिरात अध्यक्ष सचिव, अवामी तालिमी मरकज शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. स्वर्गीय बॅरिस्टर रामराव देशमुख बहुउद्देशीय शिक्षण व क्रीडा प्रसारक संस्था, निवाना, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा अल्पसंख्याक संस्था या संस्थेद्वारा संचालित बापूसाहेब देशमुख, कवठळ, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणाकरिता माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या जाहिरात परवानगी पत्र दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीसनुसार खालील पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया.
पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित. याकरिता एक पद रिक्त आहे. हे पद इयत्ता नववी ते दहावीकरिता असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, इंग्रजी किंवा मराठी, सामाजिक समांतर आरक्षण. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार असणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित पद. याकरिता एक पद रिक्त आहे. हे पद इयत्ता नववी ते दहावीकरिता असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित, सामाजिक समांतर आरक्षण. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही आणि या पदाला शासकीय नियमानुसार वेतन मिळणार आहे. वरील पदासाठी पात्र व इच्छुक उमेदवाराने स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस वार गुरुवारला सकाळी अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीकरिता कार्यालय बॅरिस्टर रामराव देशमुख बहुउद्देशीय शिक्षण व क्रीडा प्रसारक संस्था, निवाना, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथे उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष स्वर्गीय बॅरिस्टर रामराव देशमुख बहुउद्देशीय शिक्षण व क्रीडा प्रसारक संस्था, निवाना, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही दोन्ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.